हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर SRTMU university Nanded इथे PhD entrance एक्झामची जे डेट आहे ते फिक्स झालेली आहे. काही विद्यार्थी विचारत होते की एक्झाम फॉर्म जे आहे, ॲप्लिकेशन जे आहे ते परत स्टार्ट होणार आहे का, एक्झाम डेट पुढे जाणार आहे का, तर त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि हे राहिलेल्या काळात तुम्हाला कशी तयारी करायची आहे, कारण की पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन्हींची पासिंग जे आहे ते डिफरंट आहे, म्हणजे सेपरेट पासिंग असणार आहे तुम्हाला. तर आपण नोटिफिकेशन बघून घेऊया. त्यांचं नोटिफिकेशन हे आलेलं होतं 19 नोव्हेंबरला. तर हे महत्वाची सूचना होती. तर त्यांनी इथे दिलेले आहे डेट, बघू शकतात तुम्ही, 28/12 म्हणजे 28 नोव्हेंबरला हे 11 ते 2 वाजेपर्यंत म्हणजे दुपारचे 2 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये हे परीक्षा घेणार आहे. हे एकच दिवस होणार आहे. आणि त्यांनी इथे हे पण जाहीर केलेले आहे, म्हणजे परीक्षेचे केंद्र जे आहे ते nanded, परभणी आणि लातूर या 3 ठिकाणी जे आहे हे आयोजित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, याची आता 28 तारीख म्हणजे आजपासून तुमच्याकडे फक्त 30 दिवस बाकी आहे. तर 30 दिवसात तुम्हाला कसं स्टडी करायचं आहे, काही काही विद्यार्थ्यांनी म्हणजे स्टडी केलेला आहे, बट रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की तुम्ही स्टडी करतात आणि ह्या भ्रमात असतात की म्हणजे आमचं झालेलं आहे आणि क्वेश्चन जे आहे ते थोडे डिफिकल्ट विचारतात. बऱ्याचशा आता एक्झाम झालेल्या आहे आपल्या, SPPU ची झाली, त्याच्यानंतर सोलापूर, बामू हे बऱ्याचशा युनिव्हर्सिटी जे आहे ते त्यांचे एक्झाम झालेले आहे. तर बरेचसे विद्यार्थी जे आहे ते खूप म्हणजे 1-2 मार्काने त्यांचं एक्झाम राहून जातं. आणि आता हे इकडे तर कंबाईन पासिंग होतं, बट हे आता सेपरेट पासिंग आहे. जेवढं महत्त्व तुमचा पेपर 1 ला आहे तेवढंच पेपर 2 ला पण आहे. म्हणजे तुमचं जे सब्जेक्ट जे आहे त्याला जेवढं महत्त्व देतात तुम्ही, तर ते त्या इतकंच रिसर्च मेथडॉलॉजी तुमचा जे फर्स्ट पार्ट असणार आहे त्याला पण तेवढंच महत्त्व असणार आहे. आणि हे स्कोरिंग सब्जेक्ट असतो, स्कोरिंग पार्ट असतो हे. तुम्हाला यामध्ये जास्त मार्क पडले तर तुमचा इंटरव्ह्यू मध्ये, आता तुम्हाला कळलं असेल बरेचसे विद्यार्थ्यांना की सगळ्यांचाच म्हणजे तुम्ही क्वालिफाईड जरी झालात, phd entrance exam तुम्ही क्वालिफाईड जरी झालात तर सगळ्यांचंच असं आहे की ऍडमिशन होत नाही. ज्यांना जास्त मार्क आहे त्यांनाच ते इंटरव्ह्यूला बोलवतात. एक जागा असेल तर 3 ते 4 जण तिथे म्हणजे इंटरव्ह्यूला तिथे बोलवतात, ते पण जास्त ज्यांना मार्क आहे त्यांनाच बोलवतात. तर असे 1-2 राऊंड होतात त्यांचे, 2च राऊंड होतात प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला स्कोअर करणं खूप गरजेचं आहे.
फक्त पास होऊन तुम्हाला चालणार नाही. ज्यांना सिरियसली PhD करायची आहे तर त्यांना पेपर 1 असो किंवा पेपर 2 असो, दोन्हीत पण स्कोर करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. तरच तुम्हाला इंटरव्ह्यूची संधी मिळते. आणि इंटरव्ह्यू तुम्हाला कसं फेस करायचं आहे, इंटरव्ह्यूची मुलाखत म्हणजे मुलाखत कशी करायची तुम्हाला, ते सगळं काही आम्ही गाईड करतो याच पॅकेजमध्ये. तर रिसर्च मेथडॉलॉजीसाठी इथे तुम्हाला 50% विचारलं जातं, 50% इथून तुम्हाला विचारलं जातं आणि हे सेपरेट पासिंग असल्यामुळे इथे तुम्हाला क्वालिफाईड करणं गरजेचंच आहे. तर पेपर 1 मध्ये आपले डेली लाईव्ह लेक्चर, हे न्यू बॅच स्टार्ट होत आहे आपली, तर यामध्ये तुमचे डेली लाईव्ह लेक्चर होणार आहे आणि प्रत्येक कन्सेप्ट तुमचा यामध्ये आम्ही क्लिअर करणार आहोत या बॅचमध्ये. त्याच्यानंतर 10 टेस्ट सिरीज तुम्हाला यामध्ये देण्यात येणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह नोट्स पण आहेत, जेणेकरून तुमचे जे कन्सेप्ट आहे ते क्लिअर होतील आणि कोणताही प्रश्न आला तर तुम्ही त्याला सॉल्व्ह करू शकता. आणि हे तुम्ही डायरेक्टली हे 10 टेस्टमध्ये, आता प्रत्येक टेस्टमध्ये 40 क्वेश्चन असतात आणि तुम्हाला इथे कळून जातं तुमचा स्टडी किती झालेला आहे, कारण की हे टेस्ट आम्ही यामध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन सुद्धा भेटणार आहे. तुम्ही एक्झाम म्हणजे जशी एक्झाम असते तशा प्रकारेच हे टेस्ट आम्ही डिझाईन केलेलं आहे. त्याच्यानंतर MCQs question bank म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहे ते पण तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. आणि क्वेश्चन बँक म्हणजे एक्सपेक्टेड क्वेश्चन जे एक्झाम मध्ये त्यासारखेच नाही बट तेच क्वेश्चन नाही बट त्यासारखे क्वेश्चन येतात, म्हणजे त्या टाईपचे क्वेश्चन असतात. तर असे बरेचसे क्वेश्चन तुम्हाला बघायला भेटतील एक्झाम मध्ये. त्याच्यानंतर हे मराठीमध्ये असणार आहे आपला कोर्स जे आहे ते मराठीमध्ये आहे आणि ज्यांना मराठी कळत नाही तर त्यांच्यासाठी हिंदी आणि इंग्लिशमध्ये पण अवेलेबल आहे. त्याची जे फीज आहे ते फक्त 799 रुपये आहे आणि क्वालिफाईड झाल्यानंतर पण आम्ही गाईड करतो तुम्हाला इंटरव्ह्यूला कसं तुम्हाला सामोरं जायचं आहे, रिसर्च प्रपोजल असो किंवा प्रेझेंटेशन असो, ते सगळं काही आम्ही गाईड करतो कशा प्रकारे तुम्हाला निवडायचं आहे तुमचा टॉपिक आणि कशा प्रकारे तुम्हाला सादर करायचं आहे तिथे, ते सगळं काही आम्ही डिटेल तुम्हाला देतो याच पॅकेजमध्ये. याची जे फीज आहे ते 799 रुपये आहे आणि या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला तुम्ही जॉईन करू शकतात. कारण की आता तुमच्याकडे फक्त 30 दिवस बाकी आहे. 30 दिवसात तुम्हाला कशी स्टडी करायची आहे. आता बऱ्याचशा स्टुडंटचा एक म्हणजे त्यांचं रिव्हिजन झालेलं आहे बट त्यांचा स्टडी झालेला आहे, बट रिव्हिजनसाठी रिव्हिजन खूप महत्त्वाचं असतं. स्टडी तर खूप करतात तुम्ही बट तिथे जाऊन कन्फ्यूज होऊन जातात, कारण की क्वेश्चन जे आहेत ते थोडे टफ लेवलचे आता येत आहे. आता बऱ्याचशा एक्झाम झाल्या तर त्यामध्ये आपल्याला बघायला भेटलेलं आहे, कारण की टफनेस थोडं वाढलेलं आहे, कारण की तुमचं जे कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशन सुद्धा वाढलेलं आहे, तुम्ही आता बघितलंच असेल. तर त्याच्यानंतर सेकंड पार्टसाठी पण आपल्याकडे स्टडी मटेरियल अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला सेकंड पार्टसाठी पण स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे नोट्स आणि MCQs भेटतील.
यामध्ये पण म्हणजे तुम्हाला 50% तुमचा सब्जेक्ट पण असतो, तर यामध्ये पण तुम्हाला स्कोअर करायचा आहे, चांगला क्वालिफाईड व्हायचं आहे. तर त्यासाठी एक प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला दोन्ही पण पेपरचा study material with video lecture पण भेटणार आहे. पेपर 1चे, पेपर सेकंडचा ओनली स्टडी मटेरियल आहे. याची जी फीज आहे ते फक्त 999 रुपये फीज आहे आणि तुम्ही 1 आणि 2 तुम्ही दोन्ही पेपर घेतले तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट आम्ही यामध्ये देतो. पेपर 1 पेपर 2 मध्ये एक्स्ट्रा डिस्काउंट पण भेटतो. असे तुम्हाला 799 आणि 999 तुम्ही केलं तर जवळपास तुमचे 1800 रुपये होतात, बट त्यामध्ये पण आम्ही डिस्काउंट करून देतो तुम्हाला. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपली न्यू बॅच स्टार्ट होत आहे. तर स्टडी तुमचा प्लॅन वगैरे कसं आहे ते सगळं काही आम्ही सांगतो तुम्हाला. किती आमचे जरी व्हिडिओ लेक्चर, त्याच्यानंतर नोट्स, टेस्ट सिरीज हे तुम्ही जरी केलं तर सफिशियंट आहे, इनफ आहे. एवढं जरी तुम्ही केलं तर तुम्ही इझिली म्हणजे 50 मार्काचा तुमचा जरा पेपर असला तर तुम्हाला 35 ते 40 पर्यंत तुम्ही जाऊ शकतात आणि या टाइम मध्ये तुम्ही एकदम छान प्रकारे स्टडी करू शकतात, कारण की खूप सारा 30 दिवस म्हणजे खूप असतात. तुम्ही व्यवस्थित प्लॅन केलं तर तुमचा स्टडी एक चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काही पण डाऊट असेल, आता हे एक्झामची डेट जी आहे ते फिक्स झालेली आहे, यामध्ये काही चेंजेस होऊ शकत नाही. 28 तारीख त्यांची फिक्स झालेली आहे. बरेचसे विद्यार्थी हे पण विचारत होते की सर ॲप्लिकेशन स्टार्ट होतील का परत, तर ॲप्लिकेशन स्टार्ट होणार नाही, आता डायरेक्ट तुमची एक्झाम होईल. आणि तुम्ही बघितलं असेल SRTMU ची एंट्रन्स एक्झामची आता दोन ते 3 वर्ष पूर्वी हे एक्झाम झाली होती, तर आता हे एक्झाम होत आहे, कारण की असं म्हणजे फिक्स नसतं, आता दरवर्षी हे एक्झाम होत नाही, आता पुढच्या वर्षी होईल की नाही याची काही गॅरंटी नाहीये. तर आत्तापासूनच तुम्ही चांगली प्रिपरेशन करा, तुमचा एक्झाम क्वालिफाईड करा आणि तुमचा ॲडमिशन फिक्स करा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपली बॅच स्टार्ट होत आहे, तर लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. Thank you, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकतात आणि या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा ग्लोबल ऑनलाईनचा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे पण जाऊन तुम्ही फ्रीमध्ये चॅट करू शकता. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.